नमस्कार सगळ्यांना, आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप अ, शुभेच्छा. आपल्या पंढरीच्या पांडुरंगाचं सुंदर असं भजन तर ऐका मंडळींनो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देवदमले, जुड्या बांधिता हात शिनले. भाजी खुडीता देवदमले, जुड्या बांधिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडिता देवदमले, मडके घडिता हात शिनले. चिखल तुडिता देवदमले, मडके घडिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो. दळण दळिता देवदमले, पीठ भरिता हात शिनले. दळण दळिता देवदमले, पीठ भरिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो. शेले विणीता देवदमले, रंग भरिता हात शिनले. शेले विणीता देवदमले, रंग भरिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो, देवसंतांच्या मेळ्यात नाचतो.